नान्नज प्रकरण तापले, जामखेड बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. फरार आरोपींना तातडीने अटक करा, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन छेडणार, समस्त आंबेडकरी समाजाचा इशारा. आज 7 सप्टेंबर रोजी जामखेड बंद आंदोलन पुकारण्यात आले होते. या बंदला 100% प्रतिसाद मिळाला. व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तपणे आपली दुकाने बंद ठेवत आंदोलनाला पाठिंबा दर्शवला. दिवसभर शहर कडकडीत बंद होते. कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. पोलिसांनी शहरात कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. रविवारी सकाळी समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर खर्डा चौकात रास्ता रोको आंदोलन झाले. या आंदोलनात जामखेड व आसपासच्या तालुक्यातील RPI, दलित पॅन्थर आणि विविध संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. नान्नज प्रकरणातील फरार 8 आरोपींना तातडीने अटक करावी, तसेच RPIचे जिल्हाध्यक्ष सुनिल साळवे यांच्या कुटुंबाला पोलीस संरक्षण द्यावे, अशी ठाम मागणी यावेळी आंदोलकांनी केली. हजारो भीमसैनिकांच्या उपस्थितीत झालेल्या आंदोलनानंतर आंदोलकांनी आपले निवेदन पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांना सोपवले.
माझ्या कायद्यावर माझा विश्वास आहे. यातील एकही आरोपी जामिनावर सुटणार नाही. ते पाताळात जरी असेल तर त्यांना अटक होईल, एवढा मी शब्द बोलतो.
अशाच ताज्या व नवनवीन बातम्यांसाठी जामखेड टाइम्सला फॉलो करा.